पहिलं काढलं, आता हे दुसरं बघा, हे बघा.
पहिला खेकडा आपल्या अंड्याने, अंड्याची कुर्ली.
पहिली पहिलीच कुर्ली कवट्याची भेटली.
तिचे फांगड्या पण तिथे ठेवलेत बघा. हे दुसरा खेकडा दिसलंय.
ही बघा, ही दुसरी खेकडी,
आली का? काढली तिला खेचून. मोठीच आहे ना ही पण,
ही बी जरा मोठीच आहे बघा.
कुर्लीच वाटते ही पण.
मंडळी बघा, ही बी कवट्याचीच कुर्ली आहे बघा. पहिली भेटली कवट्याची कुर्ली आणि आता दुसरी बी भेटली बघा. ही बघा, तुम्हाला दाखवतो.
तिला फांगड्या तिने हे करून टाकलेले, सोडून टाकलेले. हिचे फांगड्या आहेत.
वा, फुल कवट आहे, फुल कवट. दोन झाल्या, दोन दोन्ही बी कवटाच्याच भेटल्या ते बघा.